नमस्कार, I con TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आहोत राळेगण सिद्धी. राळेगण सिद्धी हे नगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यामधलं हे असं एक महत्त्वाचं एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये अण्णा हजारे साहेब यांनी इतिहास रचला. माहिती अधिकार काय असतो हे त्यांनी जगाला दाखवलं. कलम म्हणूया त्या त्यांनी यूजमध्ये आणल्या, ज्या ऑलरेडी होत्या आपल्या संविधानामध्ये, पण मात्र त्या किचकट असल्यामुळे आणि राजकारणी आणि शासकीय अधिकारी यांच्या फायद्याच्या नसल्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करण्यात येत होतं, त्याला चालू स्थितीमध्ये आणता येत नव्हतं. आणि आज या ठिकाणी महाराष्ट्रातील ज्या लोकांनी विविध क्षेत्रात मोठमोठाली कामं केली असतील त्यांना बोलवून श्री अण्णा हजारे साहेब यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि या ठिकाणी बरेच माहिती अधिकार कार्यकर्ते असतील, सोशल वर्कर असतील, त्यामध्ये पत्रकार असतील. पत्रकारांमध्ये जर आपण विचार केला तर जळगावमधून I con T V आणि माहिती अधिकार कार्यकर्ते दीपक कुमारजी गुप्ता या दोघांची नावं होती आणि आम्हाला आमचा दोघांचा सत्कार या ठिकाणी अण्णा हजारे जी ट्रस्ट यांच्याकडून करण्यात आलेला आहे.
सन्माननीय अतिथींच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. ज्ञानमता सेवाभावी संस्था संचलित माहिती अधिकार नागरिक समूह महाअधिवेशन वर्ष दुसरे.
मात्र या ठिकाणी बरेच लोक आहेत. खरं म्हटलं तर इथं सर्व हिरो आहेत. एक तर आपल्यावर अन्याय झाला आहे, या तर आपल्या बाजूच्यावर झालेला आहे, या तर दुसरं कोणावर जर अन्याय होत असेल आणि तो आपल्याकडून बघितला गेला नाही, त्यासाठी लागत असलेले टूल, त्यासाठी लागत असलेले शस्त्र ते घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आहात. त्यामुळे माझ्यासाठी सर्व हिरोच आहेत आणि अशा हिरोंसाठी टाळ्या तर वाजायलाच पाहिजे. मुळात या ठिकाणी येण्यामागचं कारण म्हणजे आपण जे काही काम करत आहोत, बऱ्यापैकी पत्रकार देखील आहेत, माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत. आपण आज ज्या स्टेपला आहोत, आपण स्वतःसाठी आता काम करत नाहीये. सुरुवातीला कदाचित अन्याय झाला असेल, त्याच्यासाठी आपण लढलो, जिंकलो, मात्र ती गोष्ट तर आता निघून गेली, मग पुढे काय? पण आपण थांबलो नाही. आता आपण दुसऱ्यांसाठी काम करत आहोत, दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांना जो अन्याय होतोय तो थांबवण्यासाठी काम करत आहोत. आणि याच्या मागची जी सुरुवात असते ती खरोखर कशी असते, मी माझं स्वतःची एक स्टोरी सांगेन. कोरोना काळामध्ये दोन वेळेस प्रत्येकाला स्वस्त धान्य मिळालं, त्यानंतर काही मिळत नव्हतं. आपली पण परिस्थिती त्यावेळेस सो सो होती. तर मला धान्य मिळत नाहीये, त्यासाठी मी आता काय काय करायला पाहिजे?
मी पण अर्ज केलेले होते, मी पण तहसील कार्यालयामध्ये गेलो होतो, स्वस्त धान्य दुकानदाराकडे गेलो होतो, पण मला काही मिळत नव्हतं. आणि एका स्वस्त धान्य दुकानामध्ये गेलो आणि त्यांचा मी बाईट घेतला की तुम्ही लोकांना धान्य का देत नाही. तो बाईट माझा एवढा प्रचलित झाला की मला दुसऱ्या दुकानावरचे, दुसऱ्या एरियाचे, दुसऱ्या वार्डातले लोक बोलवायला लागलेत, कारण ग्राउंड लेवलवर जाऊन काम करणारा कदाचित त्यावेळेस मी पहिला पत्रकार असेल. आणि त्यानंतर मग मी युट्यूबच्या माध्यमातून किंवा बऱ्याच ज्या लिगली माध्यमातून अभ्यास केला की स्वस्त धान्य दुकानाचे काय काय नियम असतात आणि ते कोण कोण फॉलोअप करतं. एक तर यांच्याकडे तक्रार बुक नाहीये, दुसरी गोष्ट पाच किलो धान्य असेल तर चार किलो चार किलो देत आहेत, यांच्याकडे फायर सेफ्टी नाहीये, असे बरो बऱ्यापैकी दहा ते बारा पॉईंट असतात. ते कुठल्याच स्वस्त धान्य दुकानामध्ये नव्हते. आणि मुळात मी नवीन असल्यामुळे आणि याची माझी प्रॅक्टिस झाल्यामुळे मी जळगावमधले सर्व स्वस्त धान्य दुकानांमध्ये व्हिजिट देऊन टाकली. त्याचा फायदा मला असा झाला की येत्या दीड दोन वर्षामध्ये मी आतापर्यंत दोन हजार पेक्षा जास्त लोकांना धान्य मिळवून देण्यासाठी सक्षम झालो. म्हणजे मला जर एखाद्या व्यक्तीचा फोन आला, तो फोनवर तर काय दिसत नाही, फक्त माझा नंबर असतो त्याच्याकडे, तर मी त्याला एवढंच म्हणतो की दे त्याच्याजवळ फोन, आणि त्याच्याशी माझं बोलणं झालं की याला पूर्ण धान्य मिळतं, रेग्युलर मिळायला सुरुवात होते. हे एक मोठं काम माझ्याने झालं. मग म्हटलं असंच आपण आता पुढे काय काय करू शकतो, तर सर्वात महत्वाचं होतं की मेडिकल हॉस्पिटल हे असं क्षेत्र आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला मेडिकल कितीच लागते, काय लागते, किती फीस घेतली जाते, कुठ कुठली ट्रीटमेंट होते, हे त्या पेशंटला, पेशंटच्या नातेवाईकांना कधीच माहित नसतं. मग आम्ही काही मेडिकल मित्रांकडे ज्यावेळेस आम्ही माहिती घेतली आणि त्यांच्यासोबत ज्यावेळेस डिस्कस केलं तर याच्यातल्या अर्ध्या स्टोरी आपल्याला माहिती पडल्या की ते जे काही दहा औषधी देतात त्यातल्या तीन ते चार फेक असतात, त्या बॉडीवर कुठलाही इफेक्ट करत नाही, पण त्याचं बिल मात्र बनत असतं. आणि या पद्धतीने ज्यावेळेस आम्ही बऱ्याच डॉक्टरांच्या व्हिजिट केल्या तर डॉक्टरांमध्ये देखील आता एवढा फेमस झालोय की एखाद्या पेशंटचा जर फोन आला आणि त्याचं अडीच तीन लाखाचं जर बिल असेल आणि आपण फक्त डॉक्टरांसोबत बोललो तर एक दीड लाख रुपयापासून तर पन्नास हजार पर्यंत त्याचं बिल कमी होतं. असं नाहीये की आपण त्या डॉक्टरला किंवा त्या व्यक्तीला दाखवायलाच पाहिजे, त्याचा बाईटच घ्यायला पाहिजे, त्याच्यावर त्याला काहीतरी शिक्षाच मिळायला पाहिजे, असं नाहीये. त्या व्यक्तीचं तेव्हाचं काम झालं ना, याच्यासाठीच तर आपण काम करतोय. इथं बसलेल्या बऱ्याच लोकांना असं काय वाटत नाहीये की शासकीय अधिकाऱ्याला शिक्षा व्हायला पाहिजे, तो घरी बसायला पाहिजे, असं नाहीये. पण ते तेव्हाचं काम व्हायला पाहिजे.
याच्यानंतर तिसरी स्टेप सांगेल, वेळ कमी असल्यामुळे शॉर्टकट मध्येच घेतो. खेडेपाडे असतात त्या ठिकाणून देखील बोलवलं जातं. इथं बऱ्यापैकी लोक जे आहेत ते ग्राम ग्रामपंचायती संदर्भात ग्रामसेवकासोबत काम करतात. माझ्यामुळे आतापर्यंत तीन ग्रामसेवक, एक पोलीस पाटील अजूनही घरी बसलेला आहे आणि सहावर चौकशी चालू आहे. तेवढा त्यांचा दोष पण होता. म्हणजे आलेले जे काही पैसे असतात, दोन पाच लाख रुपये असतील, पन्नास लाख असतील, त्याच्यातलं दोन दोन टक्के पंधरा टक्के खातात, सर्वेच खातात, ते आपल्याला थांबवता येऊ शकत नाही. मात्र हे ग्रामसेवक असे होते की त्यांनी दोन पाच टक्के देखील खर्च केले नाही आणि पूर्ण शंभर टक्केच पैसे खाऊन टाकलेले. त्या गावांमधली अशी परिस्थिती आहे की त्या लोकांनी कधी गटारी बघितल्या नाहीये, कधी रोड बघितलेले नाहीये, त्यांच्याकडे घरकुल कधी आलेले नाहीये, त्यांच्याकडे जे काही टॉयलेट वगैरे येतात फक्त नावासाठी तीन पार्टेशन असतात, ते उभे असतात आणि त्यासाठी त्याचे सिग्नेचर घेऊन याला दोन हजार रुपये घेऊन दहा हजार सरपंच आणि ग्रामसेवक यांनी खाऊन घेतलेले असतात. असे ते ग्रामसेवक होते, म्हणून ते आज घरी बसलेले आहे. सर्वात महत्वाचं की आपण जे काही करतोय ते दुसऱ्यावर कोणातरी अन्याय होतो त्यासाठी आपण करतोय. आपण फक्त आपलं काम करत राहतो, आपण काही पब्लिसिटी करत नाही, स्वतःला दाखवत नाही. मात्र असंच मी काम करत असताना देखील मला कुठलीही माहिती नसताना आज या ठिकाणी मला बोलवण्यात आलं, यालाच आपण तर कामाची पावती म्हणू ना. धन्यवाद.